घटनेचा उत्सव हा भारतीय राज्यघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा. उत्सव हा प्रजासत्ताकाचा, उत्सव हा प्रजासत्ताकाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकारांच्या प्राप्तीचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकारांच्या प्राप्तीचा. उत्सव हा प्रत्येक लोकशाहीचा, उत्सव हा लोकशाहीचा, समान समता आणि बंधुता नागरिकांना रुजवण्याचा. उत्सव हा प्रत्येक नागरिकांचा, तुमचा माझा आपल्या सर्वांचा, तुमचा माझा आपल्या सर्वांचा. अशा या उत्सव मंगल प्रसंगी शाळेचे अध्यक्ष व इथे सर्व गुरुजन वर्ग, माझ्या देशबांधवांनो, माझ्या देशबांधवांनो, 26 जानेवारी हा दिन आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. आपल्या देशात 26 जानेवारी हा दिन आपण साजरा करीत आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण खरी गरज संविधानाची होती, पण खरी गरज संविधानाची होती. त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन आपल्याला संविधान, आपल्या देशात संविधान निर्मिले, आपल्या देशात संविधान अंमलात आले. जाता जाता एक सांगते की अभिवादन करूया त्या महामानवास, अभिवादन करूया त्या महामानवास, ज्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य दिले, ज्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य दिले. नतमस्तक होऊया त्या क्रांतिकारास, ज्यांनी आपला देश स्वातंत्र्य बनवले, ज्यांनी आपला देश स्वातंत्र्य बनवले. वंदन करूया त्या महापुरुषास, वंदन करूया त्या महापुरुषास, ज्यांनी आपल्याला प्रजासत्ताक दिन बनवले, ज्यांनी आपल्याला प्रजासत्ताक दिन बनवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.